भाजपा सदस्य नोंदणी अभियानासाठी शहापुरात सभा. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार नरेंद्र पवार यांची उपस्थिती. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. देशात प्रथम क्रमांकाचा पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान महाराष्ट्रात सर्वत्र जोरदार सुरू आहे. प्रदेश भाजपच्या आदेशानुसार शहापूर तालुक्यात सदस्य नोंदणी अभियान राबवून भारतीय जनता पार्टीचे संघटन शहापूर तालुक्यात अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण सभा शहापूरमध्ये झाली. शहापूर तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्यता महाअभियान राबवण्यासाठी बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, विभाग प्रमुख, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची सभा वैश्यवाणी समाज हॉलमध्ये संपन्न झाली. या सभेसाठी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचे प्रदेश सहसंयोजक माजी आमदार नरेंद्र पवार, सदस्य नोंदणी अभियानचे शहापूर तालुका प्रभारी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, शिक्षक आमदार म्हात्रे, माजी आमदार नरेंद्र पवार, शहापूर पंचायत समितीचे भाजपचे गटनेते सुभाष आरट, माजी जिल्हा परिषद सदस्य काळूराम धनगर, भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सभेसाठी भाजपचे शहापूर शहराध्यक्ष नगरसेवक विवेक नार्वेकर, हिराशेठ थेरानी, कमलाकर घरत, खंडूबुवा पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक महेश पतंगराव खारेकसर, नगरसेविका मिताली भोपतराव, महिला तालुका अध्यक्ष निशिगंधा बोंबे, नगरसेविका अधिकारी madam Dhasade madam, Gurunath Bhoir, social media प्रमुख प्रकाश अंदाडे, अनिल शेलार, दीपक बोंबे, नगरसेवक आनंद अधिकारी, विनोद कदम, योगेश महाजन, सतीश साबळे, अजित आळशी, दत्ताशेठ डिंगोरे, शरद उमवणे आदींसह भाजपचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या सदस्य नोंदणी अभियानाला कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण सभागृह कार्यकर्त्यांनी खचाखच भरून गेले होते. Bureau report, Shahapur.